नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी ओल्या नारळाच्या वड्या करून दाखवणार आहे. करायला सोप्या आहेत आणि चवीला खूप छान लागतात. अगदी 15 ते 20 दिवस छान टिकतात या. तर इथे बघा, मी 2 नारळ आहेत ना ते फोडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ना धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर एका सुक्या कपड्याने आहे ना ते असं जरा थोडंसं त्यातलं पाणी आहे ते पुसून घ्यायचं. म्हणजे आपल्याला कशी नारळाची वडी आहे ना ही ती खूप दिवस टिकते, कारण त्यामध्ये पाण्याचा अंश राहिला ना तर मग ती खराब होऊ शकते म्हणून. तर आता बघा, इथे मी हे नारळ फोडून घेतलं आहे ना, त्याचे जे ह्या वरचं जे ब्राऊन कलरचं कवर आहे ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे. म्हणजे आपली वडी आहे ती एकदम पांढरी शुभ्र होते. तर आता बघा, हे मी सगळं काढून घेणार आहे. हे बघा, तर आता मी इथे तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळ्या नारळाचं मी हे वरचं जे कवर आहे ना तर ते मी काढून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याचे छोटे छोटे असे पीस करून घ्यायचे, एकदम पातळ असे छोटे करून घ्यायचे पीस. आणि ते नंतर आपल्याला मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. तर आता हे बघा, हे करून घेतलेत मी. तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे सगळे घालून मी मिक्सरला लावताना काय करायचं, आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला ह्याचं बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. कारण कंटिन्यू तुम्ही जर चालू केलात ना तर त्याचा रस निघू शकतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, चालू बंद असं करून हे बघा या पद्धतीमध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आपला हा नारळाचा चव तयार झालेला आहे. तर आपण आता वडी तयार करायला घेऊया. तर इथे गॅसवरती बघा मी कढई गरम केली आहे. कढई गरम झाली ना की त्यामध्ये 1.5 चमचा मी इथे तूप घातले. तूप घातल्याच्यानंतर आपल्याला इथे हे बघा 2 कप इथे मी नारळाचा चव घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे चांगलं 2 ते 3 मिनटं तुपावरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मग साखर घालायची आहे. आधी तुपावरती ना 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेऊया. तर आता हे बघा, मी 2-3 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ना साखर घालूया. तर साखर इथे मी 2 कप घातलेली आहे. 2 कप नारळाचा चव घेतला आहे तर साखर पण 2 कप घेतलेली आहे मी. त्यानंतर अर्धा कप दूध घातलेला आहे आणि पाव कप इथे मी मिल्क पावडर घातलेली आहे. आता ही ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची तर घालू शकता, नाही घातली तरी चालेल. आता हे व्यवस्थित ना सगळं मिक्स करून घेऊया. तर इथे बघा, मिक्स करताना तुम्हाला हे घट्टसर वाटत असेल, पण जसं साखर विरघळत जाईल ना तसं हे मिश्रण आहे ते पातळ होईल. तर आता बघा, मी हे मिक्स करून घेते आधी. तर इथे बघू शकता तुम्ही, थोडंसं घट्ट आहे. आता जशी साखर विरघळेल ना तसं ते पातळ होईल. तर हे बघा, मी आता व्यवस्थित छान असं मिक्स करून घेते. हे बघा, त्यानंतर आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा कसं पातळ झालेलं आहे. साखर जशी विरघळली ना की ते पातळ होतं. तर आता हे मिश्रण आपल्याला पातळ झाले ना ते थोडं थोडं स्लो गॅसवरतीच आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, 15 ते 20 मिनटं लागतात आपल्याला ही वडी करायला. 15-20 मिनटांनी हे छान असं घट्ट होईल. तर हे बघा, इथे घट्ट होत आलेलं आहे आपले हे मिश्रण. अजून आपल्याला थोडा वेळ 5 मिनटं एक परत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि गॅस इथे स्लोच ठेवायचा आहे. फास्ट गॅस केला ना किंवा तुम्ही मीडियम, तर वडी आपली आहे ती ब्राऊन कलरची होऊ शकते, कलर बदलू शकतो त्याचा. तर आता आपले हे मिश्रण तयार झाले, ते तुम्ही बघू शकता. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढणार आहे. म्हणजे ज्या प्लेटमध्ये आपल्याला वडी थापायची ना त्याला छान असं तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. हे बघा, तर आता हे सगळं मिश्रण मी काढून घेते आणि आपल्याला हे सगळं पसरवून घ्यायचं आहे या प्लेटमध्ये. तर इथे मी चमच्याच्या ह्याच्याने मदतीने बघा असं हे सगळीकडं पसरवून घेते. ते बघू शकता तुम्ही, हे बघा छान पसरवून घेतलं आहे. आता यावरती ना आपल्याला आहे ते पिस्त्याचे काप मी आता बारीक करून घेतलेले आहेत, ते असं पसरवून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फक्त ते वडीवरती असं घालू शकता, एक एक चौकोनी आपला जो तुकडा निघतो ना त्यावरती तुम्ही घालू शकता. पण मी सगळीकडे छान असं पसरवून घेतलं आहे, दिसायला पण खूप छान दिसतं. त्यानंतर एका ना वाटीने असं ते हे करून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आहे ते पिस्त्याचे काप ते पडणार नाही. तर हे बघा इथे छान असं मी पसरवून घेतलं सगळीकडे हे. आता आपल्याला ही वडी ना ओलसर आहे ना तेव्हाच आपल्याला त्याला असे मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे सुकल्यानंतर ती छान आपल्याला काढता येते. तर आता इथे बघा मी छान मार्किंग करून घेतलेले आहे वडीला, इथे बघू शकता तुम्ही. तुम्हाला ज्या आकारामध्ये हव्यात ना त्या आकारामध्ये तुम्ही करून घेऊ शकता इथे. तर आता आपल्याला ही 2 ते 3 तासानंतर मी तुम्हाला वडी दाखवते कशी झाली ती. तर इथे तुम्ही बघू शकता छान आपली वडी तयार झालेली आहे. हे बघा एकदम वरतून अशी सुकी झाली आणि थोडीशी खाली ना ओलसर आहे आणि ही ओलसर आहे त्याच्यानेच आपल्याला म्हणजे खाताना छान अशी ती चव लागते. तर हे बघा छान आपली वडी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. Bye bye.